हॅलो.
हा सर, माझा आवाज येतोय आपल्याला?
हा, बोला बोला, कोण बोलतो?
सर, मी बीजेपी प्रदेश कार्यालयातून तक्षशिला मुळे बोलत आहे, मुंबई. माझं बोलणं जयाजी मधू
जयाजी माधव पाचंदे.
आपल्यासोबतच होत आहे का माझं बोलणं सर?
हो हो हो.
सर, मोदी सरकार आपल्या योजनेसह तुमची सेवा करू शकल्याबद्दल भाजप याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते.
हा.
सर, किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला का सर?
हो, मदत भेटली ना.
आपल्याला जाणून आनंद होईल सर, आतापर्यंत 11 कोटीहूनही अधिक शेतकऱ्यांना मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचे लाभ मिळत आहे.
हो.
आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजप किंवा त्यांच्या मित्र पक्षाला पाठिंबा द्यायला आवडेल आपल्याला सर?
अहो, 100% आम्हीच देणार, पण अजून इतर जे इतर पक्षातले त्यांना बी ओढून घेऊ आम्ही. मतदान करायला भाग पडू.
ओके सर, कृपया आम्हाला सांगा मोदी सरकारकडून आपल्या काय अपेक्षा आहेत जेणेकरून भाजप अजून कठोर परिश्रम करेल आणि योग्य दिशा करत राहील.
आता लोक आमच्या जेवढ्या मागण्या त्या जेवढ्या मोदी साहेबांनी करा ना आता.
हा सर. Okay okay. Sir, तालुका जिल्हा कोणता सर आपला?
आपण मी तालुका बीजेपीच्या आता चेअरमन आहे मॅडम सोसायटीचं.
Okay okay. सूर्योदय आणि विश्वकर्मा अनेक कल्याणकारी योजनेचा लाभ मिळत राहणार आहे आपल्याला.
हो हो
आपल्याला अशी विनंती आहे, आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला विजयी करण्यासाठी मोदीजींना बळ द्या आणि कमळ बटन दाबा.
हो सर, पण परभणीमधून ना सतीश घाटगे साहेबांना तिकीट द्या सांगा लोकसभेत.
परभणीमधून कोणाला सर?
सतीश घाटगे साहेबांना.
एकच मिनिट सर, मला आवाज येत नाही, मी लिहून घेते सर.
सतीश घाटगे साहेब. तर अवघ्या 6 महिन्यात बीजेपीचं काही नव्हतं अंबड आणि घनसंगीमध्ये. अवघ्या 6 महिन्यात सगळं बीजेपीमय वातावरण करून घेतलं साहेब.
सतीश, सरनेम काय आहे त्यांचं?
सतीश घाटगे. घाटगे.
घाटके.
हा. अवघ्या 6 महिन्यात बीजेपी पक्ष असा पोहोचला मॅडम ते 3 तालुक्यात, अंबड, घनसावंगी आणि पाथरी आणि सेलू साईडला एकदम
हा. अंबड, घनसावंगी, सेलू आणि
पाथरी.
पाथरी. Okay okay. त्यांना तिकीट मिळावा अशी आपली अपेक्षा आहे.
हा हो मॅम, हो हो.
आपला तालुका जिल्हा कोणता आहे?
आमचा अंबड.
एकच मिनिट. अंबड तालुका, जिल्हा सर?
हा, जालना.
जिल्हा. आपलं नाव सांगा सर एकदा. जयाजी
नाही नाही, माझं नाव चतुर्भुज जयाजी पाचंदे.
शत्रभुज.
जयाजी पाचंदे.
2च मिनिट सर.
सर, आपलं जे मत आहे मी इथे नोट डाऊन केलं आहे, वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्यात येईल.
हो.
सर, सूर्योदय विश्वकर्मा सारख्या कल्याणकारी योजनेचा लाभ मिळत राहणार आहे भविष्यात आपल्याला.
हो.
आपल्याला अशी विनंती आहे, आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला विजयी करून मोदीजींना बळ देण्यासाठी कमळ बटन दाबा.
हो हो मॅडम.
आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद सर.
नाही नाही, अमूल्य नाही सर, तुम्ही आम्हीच तुमचा अमूल्य वेळ भेटला तुम्हाला.
ओके.